श्रावणातल्या खास दिवशी बनवली जाणारी पुरणपोळीची लाडकी बहीण संजुरी, पुरणपोळीपेक्षा वेगळी पण तितकीच चविष्ट ही खास संजुरी रेसिपी आपण बघणार आहोत. चला तर मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे मी आता एक मोठी वाटी असा बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याला इथे बारीकच रवा घ्यायचा आहे. जर तुम्ही जाड घेतला तर तो मिक्सरमध्ये छान वाटून घ्या, त्याला बारीक करून घ्या. इथे आपल्याला स्लो गॅसवर हा छान आधी बिन तूप टाकताच भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो लवकर भाजला जातो. इथे आता थोडा भाजून झाल्यावर मी इथे 2 टेबलस्पून तूप घेते. आता आपल्याला अजून हा थोडा वेळ भाजायचा आहे, जोपर्यंत या रव्याचा सुवासिक वास पूर्ण घरात दरवळत नाही आणि ह्याचा कलर जोपर्यंत छान ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आता भाजून झाल्यावर मी ते रवा एका साईडला ठेवून दिलेला आहे. आपल्याला आता एका सॉस पॅनमध्ये 2.5 कप, 1 कप जर रवा असेल किंवा 1 वाटी जर रवा असेल तर 2.5 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. गोडाच्या पदार्थाला जर मीठ टाकलं ना तर त्याची चव अजून वाढते. इथे आपल्याला 1 वाटी मोठी भरून गूळ टाकायचा आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही गोडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही किती गोड खाता त्यानुसार ते तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे आता आपल्याला हे छान मिश्रण हलवून घ्यायचं आहे. ह्याचा आपल्याला पाक बनवायचा नाही आहे, फक्त हे गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी जायफळ हे खिसून घातलेलं आहे. गोडाच्या पदार्थाला जायफळ आणि अशी सुंठ टाकली ना त्याची चव खूप छान लागते. आणि तुम्ही हे खास करून आहे ना सांजोऱ्यामध्ये ना सुंठ टाकून बघा, ते खूप छान चविष्ट लागतात. इथे मी आता 2 टेबलस्पून हे तूप टाकून घेतलेलं आहे. आपल्याला इथे जास्त तुपाचा वापर करायचा नाही आहे. हे आता मिश्रण आपल्याला जे केलं होतं ना त्या रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि गॅस परत इथे आपल्याला चालू करायचा आहे. हे सर्व पाणी आटेपर्यंत किंवा रवा छान फुलेपर्यंत आपल्याला शिऱ्यासारखे हे बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सांजोऱ्याचं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. हे आपल्याला एका परातीत काढून ते गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. गार झालं ना हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. जसं जसं गार होईल ना तसं तसं ते घट्ट होतं. आपल्याला आता हे संजुरीचं मिश्रण आहे ना या कणकेच्या गोळ्यामध्ये जसं पुरण आपण भरतो ना तसं आपल्याला भरून घ्यायचं आहे. मी इथे कणिक आधीच मळून ठेवली होती, ती थोडी आपल्याला घट्टसरच अशी मळायची आहे, जास्त ते पातळ करू नका नाही तर मिश्रण बाहेर येईल. भरपूर आपल्याला संजुरीचं हे मिश्रण आतमध्ये भरून घ्यायचं पुरणासारखं आणि ते हळूहळू असं बंद करत करत जायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्या पोळ्या अतिशय खमंग आणि छान चविष्ट अशा लागतात. अचानक कोणी जवळचे पाहुणे आले तर हा बेत आपण असा करू शकतो किंवा नैवेद्य करायचा आहे, आपल्याला उशीर होतोय तरी आपण हा बेत असा करू शकतो गोडाचा. इथे आपल्याला आता खरपूस असे छान हे संजुरी भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता जी पोळी अशी आपल्याला चॉकलेटी दिसत आहे ना म्हणजेच हे संजुरीचं सारण आहे ना हे सर्वत्र पसरलेलं आहे. अशा आपल्याला खरपूस तूप लावून छान भाजायचे आहे. ती थोडी अशी आपण अशी कडक केली ना त्याची चव अजून जास्त चांगली लागते. इथे आपली संजुरी रेडी आहे.
इथे आता मी तुम्हाला दुसरी करून दाखवते. तुम्ही बघू शकता ही पण खूप छान फुगलेली आहे. श्रावण महिन्यामध्ये गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी पण आपण हे बनवू शकतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा एका छानशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि अशा छान छान रेसिपी बघत राहा. बाय.